लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि त्याआधी प्रत्येक उमेदवाराचं धाकधूक वाढलेली आहे. दिंडोरीच्या उमेदवार भारती पवारांचं मात्र ब्लड प्रेशर नॉर्मल आहे. उद्याच्या निकालाचं भारती पवारांना टेन्शन नाहीये, मला विजयाचा विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर भारती पवारांनी दिली आहे.
दृश्यांमध्ये दिसत असलेले हे ब्लड प्रेशर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांचं आहे. खरं म्हणजे निकाल काही तासांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवारांची, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची धाकधूक बघायला मिळते. मात्र रिलॅक्स मोडचं हे ब्लड प्रेशर म्हणावं लागेल. कुठल्याही पद्धतीचा ताणतणाव नाही अशा स्वरूपाचं हे ब्लड प्रेशर आहे. पल्स देखील त्यांचे नॉर्मल आहे आणि विशेष म्हणजे त्या स्वतः या ठिकाणी डॉक्टर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, ब्लड प्रेशर काहीच नाही, धाकधूक काहीच दिसत नाहीये, इतके रिलॅक्स का?
कारण पाच वर्षापासून काम करतोय आणि आता तर आम्ही आरोग्य मंत्रालयाचं काम सांभाळत असताना जवळपास दहा करोडपेक्षा जास्त लोकांचे बी पी शुगर चेक केले. का तर हे प्रमाण जे वाढत चाललंय त्याच्यावर सरकार सुद्धा लक्ष ठेवून आहे. आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की तीस वर्षावरील जे युवा आहे ह्या सगळ्यांच्या तिथून पुढच्या सगळ्यांचं बी पी आणि शुगर चेक करायला पाहिजे. आपण जे एन सी डी म्हणतो ते चेक करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही याच्यावर काम करतोय. आणि prevention is better than cure. तेव्हाच जर वाढलं असेल तर लगेच तात्काळ आपण त्याच्यावर काही ट्रीटमेंट देतो. आणि आज आमच्या सी एच ओ असतील, आमचे पी एच सी असेल, इथे हे सगळीकडे अवेलेबल आहे. मला असं वाटतं की आम्ही त्याच्यात काम करतो आणि काळजी घेणे गरजेचं आहे. आणि हे बी पी मोजणं तर खरंच खूप चांगलं कन्सेप्ट आहे. मी तर म्हणेन तुम्ही दोघांनी पण चेक करून घ्या आणि वाढलं असेल तर तुम्ही थोडं रिलॅक्स व्हा. टेन्शन अजिबात नाही आहे निकालाचं, कारण आम्ही काम करतोय.